अगं बाई, तुला आम्ही निवडून द्यायचो. मित्रांनो, काल तर काय काय तर एवढे काहींनी सांगितलं, कोण मायचा लाल आहे, दौंड बारामती इंदापूरचं पाणी अडवतो ते मी पाहते. अगं पाणीच तिथं नाही, काय पाहते काय? अरे ह्यांना काही माहित नाही. आम्ही कामं करायचो, आम्ही कामं करायचो, ही सगळी कामं करायची. त्यांना माहिती तर पाहिजे. ह्या राहुलला विचारा की किती TMCC धरणं आहेत, किती पाणी पुण्याला प्यायला जातंय, किती पाणी शिल्लक राहतंय. अरे पाणी शिल्लक राहिलेलं नाही तर कोण मायेचा लाल बघणार आणि कोण अडवतंय? अगं बाई, तुला आम्ही निवडून द्यायचो. आम्ही त्या ठिकाणी मी उगीच मला बोलायला लावू नका. मी ठरवलेलं आहे त्या भावकीवर बोलायचंच नाही, विकासावर बोलायचं. त्यांचं त्यांना लकलाप, त्याच्यामध्ये ते बोलून लोकांना थोडंसं बरं वाटेल, परंतु त्याच्यातनं त्यांच्या शेतामध्ये पाणी येईल असं होणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.